वनिता भूषण आढाव यांच्यातले जे भूषण आढाव आहेत हे माझेही खूप पूर्वीपासूनचे मित्र आहेत. शर्मेने सांगावंसं वाटतं की ते माझ्याच पक्षात होते, आहेत. पण आता त्यांनी जे चालवलंय ते फार बेशरमपणाचं आहे. पण भूषण आढावची एवढी क्षमता नाही, एवढी ताकद नाही आणि वनिता आढावांची नाहीच नाही की या सर्व शासन यंत्रणेला, या सर्व भ्रष्टाचार प्रकरणाला ते एकटे पुरे पडतील. मला असं वाटतंय की आम्हीच निवडून दिलेले सत्ताधारी त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी तरी शरम बाळगावी. या प्रकरणात वांगणीच्या सरपंचांबरोबर त्यांच्याही नावाची कुजबूज आहे, तेही बदनाम होत आहेत, याची लाज बाळगून संपूर्ण गावाला वेठीस न धरता या सर्व वांगणी गावाची जी लूट झाली त्या लुटीची यथोचित त्याचा तपास व्हावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि नाहीतर सत्ताधाऱ्यांनो, तुम्ही फार वाचत चालले आहेत. काही वेळेला या वेळेला नशिबाने तुम्हाला वाचवलंय, तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने वाचलेले नाहीत, नशिबाने महाराष्ट्रातल्या बदललेल्या राजकीय परिस्थितीने महाराष्ट्रातल्या युतीच्या राजकीय नेत्यांनी जे निर्णय काही घेतले त्याचा सार्वत्रिक जो लाभ झाला त्यामुळे तुम्ही वाचलेत, परंतु त्या बदनामीपासून तुम्ही वाचणार नाहीत. कृपया याची दखल घ्यावी.